अजून द्या, कुठे पैसे द्या.
आता सुट्ट जेवढं होतं तेवढं तुमच्या सेवेला दिलं महाराज.
असतील.
नाही, नाही, परस्परच होतं ना.
राजाची कांता काय भीक मागे. आता नाव राणे ठेवलं तर नाही, नाव राणे ठेवलंय.
अहो, आमचं आता भाग्य आहे की दोन कीर्तनकार महाराजांच्या सेवा लागली. राणी आता ती कशाची राणी, ती त्यांच्या आई वडिलांनी दिलं नाव म्हणून ती बोललो.
नाही, आहे आहे. अहो, काय घालता अहो, महाराज.
अहो, भाग्य आमचं, आमचे सारडेकर परिवार आमच्या सेवेला आहे.
भाग्य उदय असा तसा.
हे मोठे महाराज आहेत, कीर्तनकार महाराज आहेत जनार्दन महाराज सारडेकर.
हे
हो देवा,
वाट लागत नाही की.
सुपारी. आणि तो ताट द्या इकडे माझ्याकडे.
पाठ.
कुठला?
हो, ह्यो ताट द्या सगळा.
हा, हे आमचे जना माऊली खरंच देवासारखे ग.
सगळा ताट द्या, सगळा द्या इकडं.
हो हो, काय पोरं घेऊन येणार, येऊ दे.
पांडुरंग विश्वास द्या.
एका महिन्याची रजा काढून आम्ही येतो. मला बी नाही शाळेत.
हे जना माऊली, देवा केशवा माधवा.
आणि मी सांगतो, एका महिन्याची रजा द्या पोरासनी. मी बी इथनंच जाणार आहे. हे लग्नाला येणार ते इथनंच दिंडीत.
आता दोन नारळ द्या.
तू लग्नाची तारीख पण ठरवली होय?
हो, लागलीच मे महिन्यात उरकायचं कुठं बसतो लांबड लागली.
हा, दोन नारळ ना.
देवा तुमचं खरंच देवा पाय लागलं तुमचं सगळं.
कशाला? धुवून आणू का?
नको, अभिषेक करायचे नाही.
हे लय चढ आहे तुमच्याच.
याच्यात काय पाणी नाही बघा.
परत चिल्लर घ्या देवा.
हा, मग तुम्हाला काय बोलला येईल म्हणून.
अहो, राजे आहेत.
हे बघ, आले बघा, आलं 50 रुपये.
बरं.
मग आम्हाला माहिती आहे ना, थोडासा येतील म्हणून पैसे.
अजून काय ते? का तर नारळ लागत नाहीत ना?
श्रीफळ म्हणायचं.
होय, नारळाचं काम झालं का?
दोन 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 आलो पाहिजे.
द्या इथे, द्या तिकडे
दोन नारळ आणले.
दिले की.
माऊली, आणि द्या तिकडे ठेवायची लागत तिकडे द्या.
उचलून इथं राडा पिसारा करत
हा,
एक एक आणून घेतला बरं आपल्याला.
बसायचं.
हो, तुम्हाला फायदा झाला.
हो का, इथं नारळ पाहिजे असेल ह्या कोपऱ्यात ठेवले तर.
हो हो, चालेल.
हो का, इथं साहित्य.
गावरान आहे, लई भारी. तुमची नजर काढते.
नाही ते नाही, पोरांना रजा काढून येणार नाही, जाऊ दे.
हा, महादेवाने कुठे जेवायचं त्यांना टरकावण्याचं होय.
ते काम ते काम करून नाही, ते करून खा, कुठं बी खातील ऐकलं का?
हे देवा असं रे, म्हणजे पांडुरंगाला तू फिरायला आणि रुक्मिणी देवाला.
मग त्यांना बी देऊया की, त्यांना म्हणा करा आता, राहून दे तिकडे, काम करून कुणाचंच घेऊन गेले नाही.
अगं आई माझी, हा इकडे ये ये ये. माझी आई इथं बसली, माझं धन्य झालं. वा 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 वा. ए, आई ती तीन तीन कळशे फक्त बाजूला. हा.
असू दे असू दे, मी नाही बा इथं बसते.
नाही नाही नाही, इथं बसती होय.
नको नको, बसू दे बसू दे.
हा बरं या. नाही, आता तुला तिथं इथं सोपं आहे तुझा.
काय आणलं ते, काय आणलं
काय
काय?
5 केळी.
सरा तुम्ही तसं.
हा, माझ्या आईला जागा फक्त करा. I I I, केवढी द्याव माझं खरंच. आणि मग हे देवा,
हे बघ, लय भारी,
माझ्या आईला जागा केली हो.
खरोखरची जनाबाई.
नाही जा, माझ्या तोंडातच आलं जाना माऊली.
होय, स्वभाव तर एवढा चांगला आहे जीवाचा.
त्यांचं नाव गाव काय माहित नाही.
घरी गेलं की काय करू काय काय
त्या इंजा भेटून.
टाक सुरेखा बाई, हो.
हा हा, सरे काय, सरे काय, बरोबर. आई आता हळूहळू ये, ये आता, आता हळूहळू ये, लगेच ठेवायचं.
ये ये बस.
ये आई माझी इथं बसली आहे.
तिथे वस्त्र होता बा सफेद.
हो बाई.
हा, ते आहे का?
जरा बाबूंचं म्हण आहे ना.
आहे ना.